मुंबईसह व ठाणे, कल्याण मतदारसंघात शिंदेसेना व उद्धवसेनेची प्रतिष्ठा पणास लागल्याने तिथे जोडण्या लावण्यासाठी पक्षातील विश्वासू शिलेदारांना मुंबईत बोलावून घेतले आहे. उद्धवसेनेचे उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे तर शिंदेसेनेचे खासदार dhairyasheel mane, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajesh kshirsagar यांनी गेली 5 दिवस तळ ठोकला आहे. मुंबई, ठाणे, पालघर मतदारसंघातील निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. लोकसभेच्या निकालावरच आगामी मुंबई महापालिकेचे गणित अवलंबून राहणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष ताकदीने मैदानात उतरले आहेत. उमेदवार निश्चितीपासून डाव प्रतिडावाचे राजकारण रंगले आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर स्थानिक नेत्यांचे विभाजन झाले, पण मतदारांचे काय, याचा अंदाज दोन्ही नेत्यांना नसल्याने कोणत्याही प्रकारची जोखीम घेण्यास तयार नाहीत. महाराष्ट्रातील 4 टप्प्यातील मतदान प्रक्रिया संपली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांचे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील निष्ठावंत व जोडण्या यशस्वी करणारे नेत्यांना मुंबईत बोलावले आहे. उद्धवसेनेचे उपनेते संजय पवार हे सध्या दक्षिण मध्य मुंबई व दक्षिण मुंबई या 2 मतदारसंघात प्रचारात सक्रिय आहेत. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajesh kshirsagar व खासदार dhairyasheel mane यांच्यावर दक्षिण मध्य मुंबई, कल्याण, ठाण्यासह इतर 2 मतदारसंघाच्या प्रचाराची जबाबदारी दिली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.